नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या महाराष्ट्रात कोण कोणत्या पदावर आहे हे पाहणार आहोत. तुमच्या परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारले जात आहेत मित्रांनो, त्यासाठीच आपण हा स्पेशल व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी घेऊन आलेले आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये. तर पहा, पहिला प्रश्न आहे आपला, एकनाथ शिंदे हे कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर सगळ्यांनाच माहिती आहे की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत. तर त्यांच्याकडे कोणते खाते आहे मित्रांनो, असा प्रश्न येऊ शकतो. तर पहा, सामान्य प्रशासन, नगरविकास, माहिती व तंत्रज्ञान, माहिती व जनसंपर्क, सामाजिक न्याय, परिवहन, पर्यावरण व वातावरणीय बदल आणि खनिकर्म तसेच इतर कोणत्याही मंत्र्यांना नेमून न दिलेले विभाग हे सर्व खाते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत मित्रांनो, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आपला, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. तर सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या महाराष्ट्राला 2 उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत, तर त्यांच्याविषयी थोडीशी माहिती पहा. 30 जून 2023 रोजी देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. कधी शपथ घेतली असा प्रश्न येऊ शकतो, तर लक्षात ठेवा 30 जून 2023ला. आणि 2 जुलै 2023 रोजी अजित पवार यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. तर ही डेटसुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो. तर पहा मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे कोणते खाते आहे? तर ते गृहमंत्री आहेत मित्रांनो आपल्या महाराष्ट्राचे. त्याचबरोबर विधी व न्यायमंत्री, जलसंपदा व लाभक्षेत्र विकास, ऊर्जा, राजशिष्टाचार हे सर्व खाते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. नेक्स्ट कोण आहेत? अजित पवार. तर यांच्याकडे कोणते खाते आहे? तर वित्त व नियोजन मंत्री आहेत अजित पवार. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला 1 मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि इतर 26 कॅबिनेट मंत्री आहेत आपल्या महाराष्ट्रात. तर ते सर्व कॅबिनेट मंत्र्यांची कोणते खाते आहेत ते पाहूयात आपण. तर पहा, छगन भुजबळ यांच्याकडे कोणते खाते आहे? तर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण हे खाते आहे छगन भुजबळ यांच्याकडे. नेक्स्ट आहेत दिलीप वळसे पाटील, तर हे आहेत सहकार मंत्री. नेक्स्ट आहेत राधाकृष्ण विखे पाटील, तर हे आहेत महसूल मंत्री, त्याचबरोबर पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील. सुधीर मुनगंटीवार, तर यांच्याकडे कोणते खाते आहे? तर हे आहेत वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत. पुढचे आहेत हसन मुश्रीफ, तर यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण, विशेष सहाय्य हे सर्व खाते हसन मुश्रीफ यांच्याकडे आहेत. तर लक्षात ठेवा मित्रांनो, यावरती प्रश्न येत आहेत परीक्षेमध्ये, तर व्यवस्थितपणे समजावून घ्या.
चंद्रकांत पाटील तर यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग, संसदीय कार्य हे सर्व खाते चंद्रकांत पाटील यांच्याकडे आहेत. नेक्स्ट आहेत डॉक्टर विजयकुमार गावित, तर हे कोण आहेत? तर आदिवासी विकास मंत्री आहेत. पुढचे मंत्री आहेत गिरीश महाजन, तर यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायती राज पर्यटन हे खाते देण्यात आले आहे. नेक्स्ट आहेत गुलाबराव पाटील, तर यांच्याकडे पाणी पुरवठा व स्वच्छता हे खाते देण्यात आले आहे. दादा भुसे हे कोण आहेत मित्रांनो? तर सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत दादा भुसे. नेक्स्ट आहेत संजय राठोड, तर हे कोण आहेत? तर हे आहेत मृदा व जलसंधारण मंत्री. नेक्स्ट आहे धनंजय मुंडे, तर हे आहेत कृषी मंत्री आणि सुरेश खाडे हे आहेत कामगार मंत्री. संदीपान भुमरे हे आहेत रोजगार हमी योजना व फलोत्पादन हे खाते यांच्याकडे आहे. नेक्स्ट आहेत उदय सामंत, हे आहेत उद्योगमंत्री. तानाजी सावंत यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आहेत तानाजी सावंत. रवींद्र चव्हाण हे कोण आहेत मित्रांनो? तर सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, सार्वजनिक उपक्रम वगळून. नेक्स्ट आहेत अब्दुल सत्तार, तर यांच्याकडे अल्पसंख्याक व औकाफ पणन हे विभाग देण्यात आले आहे. दीपक केसरकर, तर हे कोण आहेत? तर शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री आहेत दीपक केसरकर. नेक्स्ट आहे धर्मराव बाबा अत्राम, हे आहेत अन्न व औषध प्रशासन मंत्री. नेक्स्ट आहेत अतुल सावे, तर यांच्याकडे गृहनिर्माण, इतर मागास व बहुजन कल्याण हे खाते देण्यात आले आहे. नेक्स्ट आहेत शंभूराजे देसाई, हे कोण आहेत? तर राज्य उत्पादन शुल्क मंत्री आहेत शंभूराजे देसाई. नेक्स्ट आहेत अदिती तटकरे, तर हे आहेत महिला व बालविकास मंत्री. बाबाराव बनसोडे यांच्याकडे कोणते खाते आहे? तर क्रीडा व युवक कल्याण, बंदरे हे खाते आहेत. नेक्स्ट आहेत मंगल प्रभात लोढा, तर हे कोण आहेत? कौशल्य विकास व उद्योजकता हे खाते यांच्याकडे आहे. नेक्स्ट आहेत अनिल पाटील, तर यांच्याकडे मदत, पुनर्वसन, आपत्ती हे खाते देण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता आपण महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ पाहिलेलं आहे, त्यावरती संपूर्ण माहिती आपण पाहिली. आता अजून काही महत्त्वाचे पद आहेत जे की परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात आणि यातले 1 ते 2 प्रश्न परीक्षेत विचारलेले सुद्धा आहेत मित्रांनो, तर व्यवस्थितपणे समजावून घ्या. पहा, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर रमेश बैस आहेत. कितवे राज्यपाल आहेत हे आपल्या महाराष्ट्राचे? तर 23वे आहेत. मित्रांनो, तुमचा वेळ वाया जाऊ नये त्यासाठीच आपण सर्व प्रश्न वन लायनरमध्ये घेऊन आलेले आहोत, जे की तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. तुम्हाला आपला व्हिडिओचा कंटेंट, व्हिडिओची क्वालिटी आणि त्याचबरोबर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल.
चला, पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर नीलम गोऱ्हे आहेत. आणि त्याचबरोबर नीलम गोऱ्हे हे महाराष्ट्र विधान परिषदेचे उपसभापती सुद्धा आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. चला, पुढचा पॉईंट आहे आपला, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत असा जर प्रश्न आला तर कोण आहेत? राहुल नार्वेकर आहेत. महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते कोण आहेत? तर एकनाथ शिंदे आहेत. पहा मित्रांनो, इथे कन्फ्यूज होऊ नका. महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते कोण आहेत असा जर प्रश्न आला तर एकनाथ शिंदे आहेत. आणि विधान परिषदेचे सभागृह नेते कोण आहेत असा जर प्रश्न आला तर देवेंद्र फडणवीस आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह उपनेते कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे आहेत विधानसभेचे सभागृह उपनेते. पुढचा प्रश्न काय आहे? तर महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह उपनेते कोण आहेत? तर उदय सामंत आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. विधानसभेचे जर विचारण्यात आलं तर देवेंद्र फडणवीस व अजित पवार आहेत उपनेते आणि विधान परिषदेचे जर विचारण्यात आलं तर उदय सामंत आहेत, लक्षात ठेवा. व्यवस्थितपणे लक्ष देऊन पहा मित्रांनो, कन्फ्यूज होणारे प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे आपला, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर विजय वडेट्टीवार आहेत. आणि विधानसभेचे विरोधी पक्ष उपनेते कोण आहेत? तर अजय चौधरी व जितेंद्र आव्हाड हे आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर अंबादास दानवे आहेत. आणि विधान परिषदेचे विरोधी पक्ष उपनेते आहेत अशोक अर्जुनराव जगताप. चला, पुढचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे 47वे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे 47वे मुख्य न्यायाधीश. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत मनोज सौनिक. महाराष्ट्र लोकसेवा आयोग अध्यक्ष आहेत के. आर. निंबाळकर. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त कोण आहेत? तर उर्विंदर पाल सिंग आहेत. आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोग अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर. तर मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रातील जिल्ह्यांचे पालकमंत्री पाहूयात. यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न विचारले जात आहेत मित्रांनो, तर त्यासाठीच व्यवस्थितपणे लक्ष द्या. चला पहा, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर अजित पवार आहेत. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत सुरेश खाडे. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रकांत पाटील आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत हसन मुश्रीफ.
पुढचा कोणता जिल्हा आहे? अकोला जिल्हा. तर या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर राधाकृष्ण विखे पाटील आहेत. अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रकांत पाटील. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत दिलीप वळसे पाटील. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय राठोड. वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय राठोड. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत विजयकुमार गावित. नेक्स्ट आहे चंद्रपूर जिल्हा. तर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार. गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत धर्मराव बाबा अत्राम. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार. छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संदीपान भुमरे. नेक्स्ट जिल्हा आहे बीड जिल्हा. तर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत धनंजय मुंडे. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अतुल सावे. धाराशिवचे आहेत तानाजी सावंत. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गिरीश महाजन. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गिरीश महाजन. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय बनसोडे आणि हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अब्दुल सत्तार. मित्रांनो, जिल्हा परिषदेचा पेपर आहे तर साहजिकच आहे की जिल्ह्यांवर प्रश्न असणारच आहेत. तर इम्पॉर्टंट हा व्हिडिओ आहे मित्रांनो, त्यासाठीच व्यवस्थितपणे समजावून घ्या, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. चला पुढचा पॉईंट पाहूयात. अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गिरीश महाजन. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गुलाबराव पाटील. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अनिल पाटील आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत दादा भुसे. मुंबई शहर, तर याचे पालकमंत्री आहेत दीपक केसरकर. मुंबई उपनगरचे पालकमंत्री आहेत मंगलप्रभात लोढा. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत रवींद्र चव्हाण. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत उदय सामंत. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत उदय सामंत आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत रवींद्र चव्हाण. तर पहा मित्रांनो, जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात परीक्षेच्या दृष्टीने ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. आता जे जिल्हा परिषद पेपर झालेले आहेत त्याच्या अनालिसिसवरून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.